Palghar प्रेयसीच्या घरातून प्रेमसंबंधाला विरोध असल्याचे कारण मनात ठेवून रागाच्या भरात प्रियकराने प्रेयसीच्या डोक्यात दगड घालून तिची निर्घृण हत्या केल्याची धक्कादायक घटना पालघर तालुक्यातील मुरबे येथे घडली आहे. स्नेहा पुरुषोत्तम चौधरी वय वर्षे एकोणीस असे हत्या झालेल्या तरुणीचे नाव आहे, तर प्रियकराचे नाव सुमित तांडेल वय वर्षे एकवीस असे नाव आहे. आरोपी प्रियकर प्रेयसीची हत्या करून फरार झाला होता. सोमवारी संध्याकाळी सातपाटी येथून त्याला पोलिसांनी अटक केली गेली. स्नेहा चौधरी आणि तिचा प्रियकर सुमित तांडेल हे मुरबे या एकाच गावात राहणारे असून तारापूर औद्योगिक वसाहतीमधील कारखान्यात काम करत होते. सोमवारी सकाळी नेहमीप्रमाणे सकाळी आठ वाजायच्या सुमारास दोघेही आपापल्या घरातून कामावर जाण्यासाठी निघाले. पण मध्येच कुंभवली गावाजवळ रस्त्यात दोघांमध्ये भांडण सुरू झाले. या भांडणादरम्यान सुमितने स्नेहाच्या डोक्यावर दगडाने वार करून तिला रक्तबंबाळ केले. या दरम्यान तिथे जमलेल्या नागरिकांना दोघांचे भांडण सोडवण्याचा प्रयत्न केला. या दरम्यान स्नेहाला उपचारासाठी रुग्णालयात घेऊन जातो असे सांगून सुमित तांडेल हा स्नेहा हिला दुचाकीवर बसवून एकलारे गावाजवळील खाडीच्या खाजण परिसरात घेऊन गेला.